नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेबाबत माहिती. कोणाला शिलाई मशीन भेटणार आहे, कोण असेल पात्र, कोणाचे नाव वगळण्यात आले, याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा एक नवीन GR pass झाला आहे. सर्व महा ई सेवा केंद्र चालकांसाठी हा GR आहे. त्यामध्ये पुढीलप्रमाणे विषय मांडला आहे की प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत शिलाई मशीन म्हणजेच टेलर व गवंडी यांची नोंदणी न करण्याबाबत. त्यात संदर्भ दिला आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्या सूचनेनुसार 9/6/2024 पासून विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेची नोंदणी थांबवण्यात आलेली आहे. उपायुक्त विषय अनुसरून कळवण्यात येते की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्या प्रधानमंत्री विश्वकर्मा या योजनेत शिलाई मशीन व गवंडी यांना वगळण्यात आले आहे. तरी सर्व महा ई सेवा केंद्र चालकांनी शिलाई मशीन व गवंडे यांची नोंदणी करू नये असं या परिपत्रकात सांगितलेले आहे. म्हणजेच प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या योजनेत गवंडी यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे स्पष्ट या परिपत्रकात लिहिले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.